सुभान, देवच कोपला म्हणायचा का आपल्यावर? वाटलं होतं की आपल्यावर झालेल्या अन्यायाविरुद्ध आपल्याला न्याय मिळेल, पण आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी धडपडणारे देवधर बाबूच गेलेत ग.
नाही हो, देवधर बाबू देवधर बाबू गेले नाही. अहो त्या कोयत्या अण्णानं देवधर बाबूला मारलंय. होय, आणि आपल्याला मारण्यासाठी सुद्धा त्याने गुंड पाठवले, पण त्यांची नजर चुकवून मी इथपर्यंत तुम्हाला घेऊन आले. पण तुम्ही काळजी करू नका. आता आपण ना आपण त्या समोरच्या गावामध्ये जाऊ, तिथे काहीतरी भाकर तुकडा थोडं मागू आणि खात बसू. होय, अहो तुम्ही दोन दिवसापासून उपाशी आहात ना, मी तुम्हाला काही खायला आणून देऊ शकले नाही, मला माफ करा. हो मी खूप फिरले हो कामासाठी, पण कुणी काम द्यायला तयार नाही आहे. मी मी काय करू, मला काही सुचत नाही आहे.
काय करणार ग, आपल्या नशिबात जे लिहिलं असेल तेच होईल. पण पण तू माझ्यासाठी का आपल्या जीवा जीवाचा आटापिटा करत आहेस?
मग काय करू? हा? हो तुम्हाला तुम्हाला सोडून मी मी कुठेही जाऊ शकत नाही, मी मरू शकत नाही. हो तुम्ही तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला उपाशी नाही ठेवणार. हो इथून जाणारे येणारे कोणी दिसले ना, मी त्यांना हात जोडेन, पदर पसरेन, भीक मागेन, पण मी मी तुम्हाला उपाशी राहू देणार नाही.
नाही ग सुभान, माझ्यासाठी भीक नको मागूस.
होय नाही हो, मी तुमचा आता काही ऐकणार नाही. माझ्याकडे भीक मागण्यापलीकडे दुसरा पर्यायच नाहीये. मी मी तुम्हाला उपाशी उपाशी नाही पाहू शकत. होय. ओ दादा, हो काका, ओ काकू, आपली मुलगी समजून, आपली बहीण समजून मला माझ्यावर दया करा हो. माझा नवरा दोन दिवसापासून उपाशी आहे. मी त्यांना अन्नाचं एकही कण खाऊ घालू शकले नाही, त्यांना मी जेवण चारू शकले नाही. मला मला मदत करा. माझ्या झोडीमध्ये माझ्या झोडीमध्ये एक दोन रुपये टाकून मला मला भीक द्या हो. हो काकू, आपली मुलगी समजून माझ्यावर दया करा, दया करा हो, माझ्यावर दया करा.
ग्रहण लागले कसे हो माझ्या आयुष्याला, माझ्या आयुष्याला. एक दोन रुपये द्या या गरीबाला, एक दोन रुपये द्या या गरीबाला. ग्रहण लागले कसे हो माझ्या आयुष्याला. हो काका, मला मला मदत करा हो. हो आई, हो काकू. काही नाही केल्याली भिकेची झोडी देवा, माय बापा. काही नाही केल्याली भिकेची झोडी, बेघर झाली देवा नशिबाची दोरी, बेघर झाली देवा नशिबाची दोरी. संपले सुख सारे महागर झाला, संपले सुख सारे महागर झाला, महागर झाला. एक दोन रुपये द्या या गरीबाला एक दोन रुपये द्या या गरीबाला. ग्रहण लागले कसे हो माझ्या आयुष्याला, ग्रहण लागले कसे हो माझ्या आयुष्याला, माझ्या आयुष्याला. एक दोन रुपये द्या या गरीबाला, एक दोन रुपये द्या या गरीबाला, एक दोन रुपये द्या या गरीबाला. अहो, हे बघ, मी मी तुमच्यासाठी तुमच्यासाठी भीक मागितली आहे. या या पैशातून ना मी मी तुमच्यासाठी काहीतरी खायला घेते. आपण आपण त्या त्या झाडाजवळ बसू आणि आणि दोघही दोघही काहीतरी काहीतरी घेऊन काहीतरी घेऊन खाऊ.
अगं पण अगं पण तिथपर्यंत ढकलणं होईल का तुझ्याकडनं?
होय. अहो
अगं सुमन, तू पण खूप थकलेली आहेस.
काय
तू एक काम कर, तू तू पण थोडा वेळ इथे आराम कर.
नाही हो, आपण जर इथे थांबलो आणि आणि त्या कोयत्या अण्णाला माहीत झालं तर तो तो आपल्याला सोडणार नाही. बघा, आपण ना थोडं थोडं पाणी पिऊन घेऊ आणि आणि मग मग इथून त्या त्या समोरच्या गावामध्ये जाऊ. घ्या घ्या, थोडं थोडं पाणी पिऊन घ्या.
सुमन, अगं काय झालंय तुला? सुमन, हे सुमन, हे सुमन उठा ना. सुमन, अगं उठा. सुमन, तुला बोललो होतो ना की माझ्यासोबत नको उपाशी राहूस, पण नाही ऐकलंस तू. आता बघ, उपाशी पोटी पाणी पिलीस आणि चक्कर येऊन पडलीस ना खाली. सुमन, सुमन उठता का? सुमन बघ ना ग, तुला उठू सुद्धा शकत नाही मी. सुमन, ए, ए, भाऊ, अ दादा, अ, कोणीतरी अपंगाला मदत करा हो. अ भाऊ, दादा, या अपंगाला मदत करा हो.
हा दादा, कुठली मदत?
अ, दादा बघा ना, माझी सुमन चक्कर येऊन पडली आहे, तिला उठवा बरं, उठवा उठवा.
काय? थांबा थांबा, मी बघतो. ओ बाई, ओ बाई, बाई, ओ बाई. दादा, तुमची पत्नी या जगात राहिलेली नाही.
अ, खोटं बोलताय तुम्ही?
हो दादा, तुमची पत्नी मेलेली आहे. हो दादा, खरोखरच तुमची पत्नी मेली आहे.
अ, नाही
दादा थांबा, मी गाडी घेऊन आलो.
नाही हो. अ, अ, तुम्ही खोटं बोलताय, अ, खोटं बोलताय तुम्ही. अ, ती चक्कर येऊन पडली हो. अ, आताच पाणी पिली होती. सुमन, सुमन उठता का? आता सांग त्याला तो खोटं बोलत आहे म्हणून. ए सुमन, सुमन उठता का? सुमन, ए सुमन, सुमन उठा का सुमन? सुमन, तुम्हाला सोडून नाही जाऊ शकत सुमन. आपण सोबत जगण्याच्या आणि मरण्याच्या आडाभाका घेतल्या होत्या ग. का मला एकट्याला सोडून गेली आहेस तू सुमन? आता तुझ्याशिवाय हा शंकर कसा जगेल ग? कसा जगू मी सुमन?
ए कोट्यांना, अरे हरामखोरा, तुझ्याच कामावरून पळून माझा अपघात झाला ना रे, आणि मी असं कायमचा अपंग झालोय. अरे अरे आम्हा गरिबांना मदत तर केलीच नाही, उलट उलट आमच्यावर अत्याचारच करत आलाय. अरे माझ्या तालुल्या बाळाला साधं दूध सुद्धा मिळू दिलं नाहीस रे तू. आणि त्याच दुधासाठी माझ्या सुमनने तिची इज्जत गमावली रे. आणि ती सुमन मला मला आज कायमच सोडून गेली आहे रे. अरे का का करतोय आम्हा गरीबावर अत्याचाराचे Thaiman? पण नाही राक्षसा, तुझ्याही पापाचा घडा आता भरलाय. अरे तुझाही वध करण्यासाठी या जगात कोणी ना कोणी जन्म घेतलाच असेल. मरशील, तडफडून तडफडून मरशील. परमेश्वरा, अरे कुठलं पाप केलं तर मी, पण माझ्या आयुष्यातून माझा एक एक आधारस्तंभ हिरावून घेतलाय. अरे गरीबाला या जगात जगण्याचा अधिकारच नाही का रे? अरे का का मांडलायस आमच्या गरीबावर दुःखाचा Thaiman? सुमन, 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 मला मला माफ कर ग सुमन. मी आयुष्यात तुला एकही सुख नाही देऊ शकलो. मला मला माफ कर सुमन. पण पण मी तुला तुला एकटीला जाऊ देणार नाही. मी पण येतोय सुमन, सुमन दे.
मी येतोय सुमन, मला मला माफ.
तर शंकर, शंकर इथं कुठं झोपला? शंकर मला माफ कर रे, माझी इच्छा नसताना सुद्धा तुला घराबाहेर काढावं लागलं, पण मला पश्चाताप झाला म्हणून मी सुमनताईसाठी माझ्या गावाकडे काम बघितलंय. तू चिंता करू नको शंकर, माझ्या गावाकडे सुमनताईसाठी काम आहे. तुम्ही सकाळच्याच गाडीने जा माझ्या गावी. शंकर उठ, शंकर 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 सुमनताई, ओ सुमनताई तुम्ही तरी उठा. सुमनताई, ओ सुमनताई, मला माफ कर शंकर, मला माफ कर. मी तुमचे प्राण वाचवू शकलो नाही रे. मी पापी आहे, मी पापी आहे. अबे हरामखोर साल्या अन्ना, अबे काय पाप केलं होतं बे या गरिबांनी, जे यांचे हाल करू करू मारलं. पण नाही शंकर, तुझं मरण असं वाया जाऊ देणार नाही, तुझं मरण असं वाया जाऊ देणार नाही. आजपासून हा लटक्या दिवाची अशी शपथ घेते का त्या हरामखोर अन्नाला शिक्षा झाल्याशिवाय आज स्वस्थ बसणार नाही, स्वस्थ बसणार नाही, स्वस्थ बसणार नाही. शंकर, मला
शान ठरली गरिबी श्रीमंती पुढे, अन्न पाण्याविना जीव हा तळमळे. शाप ठरली गरिबी श्रीमंती पुढे, शाप ठरली गरिबी श्रीमंती पुढे, अन्न पाण्याविना जीव हा तळमळे, अन्न पाण्याविना जीव हा तळमळे. भोग कसे या जीवनाचे, भोग जीवनाचे कसे दिले नशिबान, भोग जीवनाचे कसे दिले नशिबान, तरी कधी थांबणार thaiman माणसा thaiman, thaiman माणसा thaiman.